हा लक्ष द्या इकडं. आपण इयत्ता सहावीच्या गणित विषयातील सराव संच सहावा आपल्याला सोडायचा आहे का नाही? तुम्हाला हा घटक समजून सांगितलेला आहे की आता या सराव संचामध्ये आपल्याला विरुद्ध संख्या लिहायच्या आहेत. आता मी तुम्हाला विरुद्ध संख्येची व्याख्या काय सांगितली? समजा ज्या संख्या एकमेकाच्या विरुद्ध आहेत किंवा ज्या दोन संख्येची बेरीज शून्य येते त्याला म्हणायचं एकमेकांच्या विरुद्ध संख्या. किंवा याही पेक्षा सोपी पद्धत अशी आहे की जर समजा आपण एखाद्या संख्येचं फक्त चिन्ह बदल केलं, आपल्या गणिती भाषेमध्ये धनसंख्येच्या म्हणजे धनचिन्हाच्या विरुद्ध चिन्ह कोणतं? मोठ्याने बोला, धनसंख्येच्या विरुद्ध चिन्ह कोणतं? आणि ऋण संख्येच्या विरुद्ध चिन्ह कुठलं? शाबास. मग आता या ठिकाणी पहा की 47च्या पुढे कुठलं चिन्ह आहे? धनचिन्ह आहे. समजा धनचिन्ह आपण लिहिलं तरी चालेल किंवा नाही लिहिलं तरी चालतंय, कारण ते अदृश्य असतं. मग आता मला सांगा, या संख्येची विरुद्ध संख्या कोणती येईल? शाबास. किती येते? Very nice. आता पुढची संख्या पहा, पुढची संख्या किती आहे? धन 52 आहे का नाही? तर धन संख्येची विरुद्ध संख्या खाली कोणती येईल इथं? शाबास. म्हणजे मुलं हुशार आहेत, आहे का नाही? आता पुढची संख्या पहा, पुढची संख्या किती आहे? मग ऋण 33 या संख्येची विरुद्ध संख्या कोणती? बघा या ठिकाणी आता ही जी संख्या आहे ही संख्या किती आहे? ऋण 33 या संख्येची विरुद्ध संख्या कोणती? मग या ठिकाणी मी 33 ही संख्या लिहिली, याच्या पुढे धनचिन्ह आहे असं आपण डोक्यात ठेवायचंय. पुढे पहा, पुढची संख्या कोणती आहे? मग ऋण 84 या संख्येची विरुद्ध संख्या सांगा मला. शाबास. किती येईल नुसतं? पुन्हा पुढची संख्या वाचा. ऋण 21 या संख्येची विरुद्ध संख्या सांगा मला. चला.
म्हणजे धन 21, म्हणजे धन या संख्येच्या पुढं धन चिन्ह दिलं जात नाही, पण आपण समजून घ्यायचंय. आलं लक्षामध्ये? आता पुढची संख्या किती आहे? याची विरुद्ध संख्या इथं मात्र आपल्याला ऋण हे चिन्ह मुद्दा म्हणून द्यावं लागेल, आहे का नाही? जर समजा मी ऋण चिन्ह दिलं नसतं तर ती संख्या काय झाली असती? धन. म्हणजे ऋण या संख्येला मुद्दा म्हणून ऋण चिन्ह द्यावं लागेल. आता पुढची जी संख्या आहे किती आहे संख्या? आता ऋण 26 या संख्येची विरुद्ध संख्या सांगा मला. धन 26. आणि जी शेवटची संख्या आहे ती शेवटची संख्या पण सांगा. चला, कोणती आहे संख्या? 80. नुसती 80 ना? हा. आता मला सांगा त्या 80 या संख्येची विरुद्ध संख्या म्हणजे आपण फक्त या ठिकाणी काय केलंय की संख्येचं चिन्ह बदललं. आता आपण संख्येचं चिन्ह बदललं, त्यांची बेरीज केली तर त्यांची बेरीज शून्य आली पाहिजे. याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो पहा. आता समजा या ठिकाणी ऋण 33 आहे, लक्षात ठेवा इकडं. ऋण 33 अधिक हे धन 33 यांची बेरीज किती यायला पाहिजे? किती? हा. मग आता मला सांगा, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असताना जरी या ठिकाणी बेरीज चिन्ह असलं तरी त्यांची काय होते? वजाबाकी. मग आता मला सांगा, 33 मधून 33 गेले, मग ह्यांची बेरीज शून्य आली का? आली की बेरीज शून्य? मग या दोन्ही संख्येला म्हणायचं ऋण 33 आणि धन 33 या एकमेकींच्या विरुद्ध संख्या आहेत. आलं कशामध्ये? एक एक्झाम्पल सांगा मला फक्त. आता समजा ऋण 25 ही संख्या आहे. आता या संख्येची विरुद्ध संख्या सांगा पटकन. धन 25. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला विरुद्ध संख्या हा म्हणजे उपघटक पण तुम्हाला समजला आणि या ठिकाणी सराव संच सहावा सुद्धा आपला सोडून झालेला आहे. याबद्दल कुणाच्या मनामध्ये काही शंका आहे का?
नाही.
म्हणजे तुम्हाला छानपैकी समजलं आहे? ओके, पॉज.